हा, आणि ती त्यावेळी तुझा हात काढ पाहिजे सोडून तुला, आणि हे असं झालं, असं असं शॉट घेऊ, हे खालून अशी वर.
तिच्या भावाला माहिती आहे ती कुठे आहे?
नाही.
घ्या आता.
अप्पूला ऍडमिट केलंय. हा बघा अप्पू.
सारंग म्हणेल की हा सावली चहा कॉफी कमालच बनवते तिच्या हात.
अप्पू कसं वाटतंय? अप्पू कसं वाटतंय हॉस्पिटलमध्ये आलोयस ते?
भारी वाटतंय दादा.
घरात कधी कामं करत नाही म्हणून इथे तरी करते.
बापरे, हाऊस भागवते.
काम करायला घरीच नसते यार, इथेच असतो आपण सोळा सोळा तास.
हा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. Savlyachi janu savali या मालिकेतील काही निवडक क्षण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा व्हिडिओ.
Rolling action. एकत्र नका निघू ना. हे कट करा. काय झालं? सगळं करताय तोरण वोरण आणि तेवढा चहा पिऊन झाला. प्राप्तीने बनवलेला असेल मग हा हा कमाल चहा होता असं कोणतरी बोललं तुमच्यातलं. तेवढ्यात
सावली सावली एकत्र आलो.
नाही नाही पहिला तू ये. हा, सावली चहा आणि कॉफी कमालच बनवते असं काहीतरी बोल साई. आणि तेवढ्यात सावली आली आणि सावलीला बघितलं की
चहा कमाल होता.
मी हे घेऊन येते ना दादा, ते लिहिलंय.
नको घेऊन ये. हा घेऊन ये, काहीतरी घेऊन ये.
लिहिलंय तर घेऊन ये.
हे बघ, हे नेते लोक चहा पित असतील, हे काम करत असतील. अं, तुला माहिती आहे? हा, तू बोलशील हा हा चहा कमाल झाला होता.
हा चहा मस्त झालाय.
इन इन झाला. अं, सारंग म्हणेल की हा सावली चहा कॉफी कमालच बनवते तिच्या हात.
हो sir.
Roll. Same scene, Sukhdev you take one, action. का साऊ, का का शपथ घातलीस तू?
Take take two.
का साऊ, का का शपथ घातलीस तू?
वियो. हा प्राप्ती झालं झालं, कट झालेला आहे, कट झालेला आहे.
मी घरात कधी कामं करत नाही म्हणून एकटी तरी करते.
बापरे, हाऊस भागवते.
घरात कामं करायला घरीच नसते यार, इथेच असतो आपण सोळा सोळा तास.
हा ब्रेक ब्रेक झालेला आहे.
जिस काम के लिए आते हो वो करने जाएंगे.
हा जेवायचा जेवायचा
हा, जेवायला जेवायला.
ब्रेक झालेला आहे.
कोणाला सांगून सुद्धा गेलेली नाही. कोणाला माहितीये का? आपल्याला जाऊ दे, तुला माहितीये का? तिच्या भावाला माहितीये ती कुठे आहे?
नाही
घ्या आता.
अजूनही तुला बाजू घ्यायची आहे तिची.
अजूनही तुला बाजू घ्यावीशी वाटते का तिची? बघ, त्याला सुद्धा माहिती.
त्याचं पण घे. चल बाबा सिटीतला माणूस आलाय, राम आलाय.
हा
हा आता हा.
त्यांना काय काय वाटतं हे बघा. साई तुझ्या हातात आहे गुरु, साई गुरु इथे दिलीस ते
इथे आमच्या सेटवर चल भावा सिटीतले कलाकार शूटिंग बघायला आलेत बघा.
मागे तू आलास, हे ठेवलं. आता ना साई अशी क्रॉस बांध, हा असं बांधशील आणि इथे काहीतरी तू म्हणजे तुम्ही मागे जाल दोघे, तर मी तिकडे जातो. नाही ना तू मागे, नाही ना तू मागे जा, हे घेऊन या काय ते लाईन दोरी, बरोबर. लाईन दोरी लाईन दोरी आणायला गेला, लाईन दोरी आली, इतक्यात तू इथे पुढे आलीस, इथे ये पुढे.
ए दोरी आली का? दोरी आणा.
मी काय म्हणते सार, आणि असं बघायला गेली आणि ते सारला काहीतरी करायला गेलीस, इथे साई काहीतरी झालं पाहिजे. म्हणजे हे इथे अशी एक मुवमेंट.
मला मला जरासं सुचतंय.
हा एक नंबर, एक नंबर.
<laughs> रेश
ए हा मग आहे.
माईक नाही, माईक जरा ते कंटिन्यू करूया.
येऊ दे येऊ दे तसं आहे.
तुम्ही फक्त त्याला चार्ज केला.
नंतर आतमी आली की सारंग मी तुला हेल्प करतो, त्याला हे कर ना, टॅप कर, टर्न कर तिच्याकडे. नाही मी करतो. हा, आणि ती त्यावेळी तुझा हात काढ पाहिजे, तू सोडून दिला आणि हे असं झालं, असं असं शॉट घेऊ, हे खालून अशी वर झाली आणि अस्मी तू हे नोटीस केलं आणि अस्मी पकडायला गेली आणि कट्टू हात आला, मग असं वाटेल की अस्मीच्या हाताने पकडली. मग आपल्याला कळेल की
आपूला ऍडमिट केलंय. हा बघा आपू.
हे काय लावलंय?
तो असं स्ट्रॉ आहे, असं काढायचं.
तुझं रक्त काढतायत.
नाही नाही, ही सलाईन लावलेली आहे आणि जी कधीही संपत नाही ती सलाईन इथे लावलेली आहे. सो कृपया इथे विचारू नये की काय लावलं.
आणि आणि
पाणी भरून ठेवलं त्याच्यामध्ये. वाव.
आणि माझ्या अप्पूसाठी आणलेलं सून म्हणजे जयंती.
नाही नाही, बरं नाही ना तिला, बरं नाही. नक्की पेशंट कोण आहे? नाही पण पण तू आज पिऊ शकते, तुला बरं नाही ना, तू पिऊ शकतेस, तुला बरं नाही.
राहिलं तिने O R S.
सगळं सगळं
फक्त चांगलं नाही वागू शकत सिरियल मध्ये.
जयंतीच बोलतोय आम्ही.
इधर इसका होगा, फिर इसका होगा, फिर उनका होगा, फिर ये ये
याचं काय आहे, हे काढायचं हा स्ट्रॉ आणि मस्त प्यायचं, कारण असं पण यात सलाईन नाही, पाणीच आहे.
दर्द बघितलं.
ऐसे ही रखा है.
आलेला पाहिजे सर, माणूस जिवंत आहे.
हाँ
तर याच्या आधीचं काय माझा विचार काय होता? कॅज्युअल घ्यायचं ना आपण.
काय
काहीतरी घ्यायचं.
कुठे आता ते बोलताय ते.
अपू कसं वाटतंय? अपू कसं वाटतंय हॉस्पिटलमध्ये आलोयस ते?
भारी वाटतंय दादा.
भारी वाटतंय.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब. अरे वा वा, मस्त भारी वाटतंय. सबस्क्राईब करा.
ते बोलतायत की नारळ पाणी काढायला चमचा घेऊन येताना हेच दाखवतो. जयंती मॅडम, इसमें से कुछ चलेगा? ह्याच्यातून काय चालेल? काय वापरतो थोडी.
अरे ये नारळ, तू हे खोबरं काढू शकतेस त्याने, खोबरं काढायला.
ह्याच्याने काढायचं आणि ह्याच्याने उचलायचं.
चाऊमिन आले जा.
आता सगळं ते बोलतात जोड्याने जोड्याने, तर मी पण सगळं जोड्याने. मला द्राक्ष
बाळा झोप. परत एक
ब्लैक आगे ले, ब्लैक ब्लैक आगे ले.
तुझा एखादा सीन पाहिजे असा जयंती की जयंती तुझ्या मेंदूला वळे आहेत ना ग, तू इस्त्री के
हाँ उसमें लगाना है. ताऊ
अशी बावळट सारखी वागते.
वो उस पे लगाओ पहले.
असं तू बोल कधीतरी तिला.
वा वा वा,
हा जयंती, त्याला नाही, त्याला सांगतेय.
अरे वो ब्लैक
घाण थोडी आहे,
अरे
घाण थोडी बोललो.
पीछे ला, पीछे जा, पीछे जा.
मोठा बाय आमचे डीओपी धीरज भाई. हा आमचा ओमकार, खूप मेहनती पोरगा आहे, असिस्टंट डिरेक्टर. हा आम्हाला ही वाक्य क्यू हा हे ल- अ, बघायची असते स्क्रिप्ट कशी असते म्हणून. ही बघा, ही अशी स्क्रिप्ट आहे, ही अशी वाक्य लिहिलेली आहे ते बघा, रात्र, मेंद्रे घर, मग हॉस्पिटल. हे कधीच आहे? हा सावली, हा अर्धा सावली अर्धा हॉस्पिटल आहे बघा, अशी स्क्रिप्ट असते. हे आमचे दिग्दर्शक निशांत सुर्वे सर.
एक ना बाकी सगळे आणा. कुणाल कामराने परत एक पोस्ट केलं.
रोल.
बघू आता.
हा, एक ऍक्शनला फोन दिला सारंगने. रोल. बघितलं. ऍक्शन आहे की अप्पूशी बोल.
बाळा मी बरी, तू कसा आहेस?
कट करा. हे फोन खाली ठेवा नाही, असं असं दाखवू नका ते. हा, हे हा असं ठेवा. एक वरचा टीव्ही बस वरचा टीव्ही.
मग अप्पू कसं वाटलं हे सीन करताना कसं वाटलं?
एक एकदा लुक दाखवा.
हा, खूपच मस्त.
हम्म, छान केलास, मस्त केलास.
हा, बरोबर.
Thank you, bye.
चला, ready, बाजूला व्हा.
Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
यानंतर एकनाथचा क्लोज आहे.
मी तर जातो, बाय.
यही लाइट खाली गेट शिफ्ट हो गया था.
आता माझा क्लोज आहे, तर अ, माझा टचअप रोहनने केला. रोहनने रोहनचा टचअप केला, याचं पण नाव रोहन आहे.
सर बॉडी लैंग्वेज ऐसे थे ना?
रोलिंग. नंतर साईकडे क्रॉस करून पुढे जाईल, तू फक्त लुक देशील आणि तिकडे बघशील. तू आता इथे मुवमेंट नको करूस.
हा, मी फक्त इथे बघतो.
हा बस मुवमेंट नको करूस, काही नको करूस, तू डायरेक्ट तिकडे इन हो. असं आपण जादू करूया. रोलिंग. हो आहे ना, चांगला ना रोलिंग, हुशार आहे ना मी रोहन. <laughs> ऍक्शन. दिलास ते बोलले हा म्हणजे तुम्ही तिथे खुश झाला त्या.
हॅलो सावली,
हे घे अप्पूशी बोल. गेला अप्पूकडे, बोल दाजी काय म्हणतात, के कशी आहेस? मी बरी आहे, तू बरं आहेस ना? हा अरे सारंग सर बघ आलेत, तू पण हवी होतीस, पण ठीक आहे कोणीतरी पाहिजे ना घरी. ठीक आहे ठीक आहे चल. हा ठीक आहे, काळजी घे, आईला त्रास देऊ नकोस, औषध घे. दाजी पण तेच बोलत होते. वा, तिने फोन दिला, हे घे दाजींशी बोल. दाजी क्रॉस करून आले इकडे, बघ काहीतरी बोलले, मी नाराज नाराज आहे तुझ्यावर अजून. ते ऐकलंस तू, नोटीस केलंस, मग बाबा काहीतरी बोलले म्हणून तिकडे बघितलंस. हा करेक्ट करेक्ट. एक लुक दे परत, लुक कट. ओके सुपर. हा पुढचा होय.
तुम्हाला बोललो होतो ना, माझी बहीण लई भारी आहे, कुणाला अजिबात त्रास देत नाही. समजा गुंताय ना तिला एकटीला स्वभाव. सगळ्या आठवण आहे. फोन करून कळवलं होतं ना आणि बोलली की घरात कोणाला कळू देऊ नको. वचनच घेतलं होतं विठ्ठलाची आम्ही. वर्षाचा पहिला सण गुढीपाडवा, घरात काही कटकट नको म्हणून तिला तुमच्यापासून लपवलं. चांगला येत होता हो.
Cut okay. Counter.
तुमचा दाखवत आहे, पण तू येऊन जा आणि इथे ये बाळा, काळजी नको घेऊ. हा बरं, औषध वेळेवर घे, हट्ट करू नकोस. आणि पहिली गोष्ट आईला त्रास देऊ नकोस. हो ग, नाही देत आता दादी पण तेच सांगत होती. बघ घे, दादींना बोलायचे तुझ्याशी. दिला त्याने दादीला फोन, ते गेले पुढे, तुम्ही इकडे मेडिकलमध्ये बोलायला लागला.
काळजी घे, औषधं घे.
काहीतरी बोलला आणि आणि परत मी कानाकडे बघतोय. Cut okay. Sir.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.